Sanatan Shastraमध्ये आपले स्वागत आहे. कधीकधी आपल्यासोबत असं होतं का की आपल्याला नक्की माहीत असतं काय योग्य आहे, पण ऐनवेळी आपण काहीतरी वेगळंच करून बसतो. जसं की डाएटवर आहोत हे पक्कं माहीत असूनही समोर दिसलेली मिठाई खाल्ली जाते, किंवा रागाच्या भरात असं काहीतरी बोलून जातो ज्याचा नंतर खूप पश्चाताप होतो. असं वाटतं की आपल्या आत जणू काही दोन वेगवेगळी माणसं आहेत, नाही का? एक जे योग्य अयोग्य जाणतं आणि दुसरं जे क्षणाच्या इच्छेनुसार वागतं. आज आपण आपल्या याच आतल्या जगाची, या मानसिक गोंधळाची रचना समजून घेणार आहोत. Sanatan Shastraमध्ये याला अंतःकरण चतुष्टय म्हणतात. हे म्हणजे कसं आपल्या शरीराच्या हार्डवेअरला चालवणारं एक अदृश्य सॉफ्टवेअर आहे. मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार हे चार घटक नेमके काय आहेत, ते एकत्र कसे काम करतात आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यातला समतोल साधून आपण एक शांत आणि प्रभावी जीवन कसं जगू शकतो, यावर आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. चला तर मग या आपल्या आतल्या ऑपरेटिंग सिस्टमला समजून घेऊया. सुरुवात करूया मनसपासून. हा या सिस्टमचा नक्की कोणता भाग आहे?
बरं, मनस म्हणजे असं समजा की आपल्या मनाचा तो रिसेप्शनिस्ट आहे किंवा एक इनपुट युनिट. जे काही बाहेरच्या जगातून येतंय ना, म्हणजे आपल्या पाच ज्ञानेंद्रियांकडून, डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा.
अच्छा, म्हणजे सगळी माहिती सर्वात आधी मनसकडे येते.
अगदी. ती सगळी माहिती सर्वात आधी मनस प्रोसेस करतं. पण त्याची एक खासियत आहे.
काय?
संकल्प विकल्प. म्हणजे ते सतत गोंधळलेल्या अवस्थेत असतं. हे करू की ते करू, हे चांगलं आहे की वाईट, अशा द्विधा मनस्थितीत ते अडकलेलं असतं. आधुनिक भाषेत सांगायचं तर हे कम्प्युटरच्या रॅमसारखं आहे, रँडम ॲक्सेस मेमरी. एकाच वेळी अनेक प्रोग्रॅम्स उघडे असतात. खूप सक्रिय, पण तितकंच चंचल.
किंवा आपल्या वेब ब्राउझरमध्ये उघडलेल्या पन्नास टॅबसारखं, प्रत्येक टॅब आपलं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतोय.
एकदम चपखल उदाहरण आहे. अगदी तसंच.
ठीक आहे, म्हणजे मनस हे सतत बाहेरून माहिती घेतंय आणि गोंधळलेलं आहे. पण समजा मनसने गुलाबाचं फूल पाहिलं तर हे गुलाब आहे हे ओळखण्यासाठी त्याला कुठून तरी जुन्या माहितीचा संदर्भ घ्यावा लागत असेल. तो डेटाबेस म्हणजे चित्त का?
अगदी बरोबर पकडलं. चित्त म्हणजे आपल्या मनाची हार्ड ड्राईव्ह किंवा डेटाबेस. इथे आपल्या जन्मापासूनच्या सर्व आठवणी, अनुभव, संस्कार आणि वासना म्हणजे सुप्त इच्छा साठवलेल्या असतात. हे आपलं सबकॉन्शियस माइंड आहे असं म्हणता येईल. जेव्हा मनस गुलाबाचं फूल बघतं तेव्हा चित्त लगेच गुलाब नावाची फाईल उघडतं आणि त्या फुलाशी संबंधित सर्व आठवणी, भावना आणि माहिती पुरवतं.
म्हणजे आपल्या नकळत आपल्या प्रत्येक प्रतिक्रियेमागे चित्ताचा हात असतो.
नक्कीच. एक उदाहरण देतो. समजा लहानपणी एखाद्याला कुत्रा चावला असेल तर ती भीतीची आठवण चित्तामध्ये खोलवर साठलेली असते.
त्यामुळे आज अनेक वर्षानंतरही जेव्हा मनस रस्त्यावर एखादा कुत्रा पाहतो, तेव्हा चित्त ती भीतीची फाईल क्षणात पुढे ढकलतं.
आणि मग ती व्यक्ती नकळतपणे रस्ता बदलते किंवा तिच्या मनात भीती निर्माण होते.
हो, ही प्रतिक्रिया मनसने नाही तर चित्ताने दिली आहे.
अरे वा! म्हणजे एकीकडे मनस आहे जे बाहेरून येणाऱ्या माहितीमुळे गोंधळलेलं आहे आणि दुसरीकडे चित्त जे जुन्या आठवणींचा ढिगारा पुढे करतंय. मग या दोघांच्या गोंधळात योग्य निर्णय कोण घेतं? इथे बुद्धीची भूमिका काय आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. बुद्धी ही या अंतःकरणातील मॅनेजर किंवा सीईओ आहे. ती मनसकडून आलेली चंचल माहिती आणि चित्तातून आलेल्या आठवणी व भावना यांचं विश्लेषण करते आणि सारासार विचार करून निर्णय घेते.
म्हणजे योग्य काय, अयोग्य काय हे ठरवण्याचं काम बुद्धी करते.
हो. हो, ध्येयासाठी काय आवश्यक आहे हे ती ठरवते. तिचं वैशिष्ट्य आहे निश्चयात्मिका, म्हणजे निश्चय करण्याची शक्ती. जिथे मनस शंका घेतं तिथे बुद्धी निर्णय देते. ही विवेकाची शक्ती आहे. याला आपण कम्प्युटरचा सीपीयू प्रोसेसर म्हणू शकतो किंवा कोर्टातला न्यायाधीश जो दोन्ही बाजूंचं ऐकून घेतो आणि अंतिम निकाल देतो.
ठीक आहे. म्हणजे मन इनपुट, चित्त डेटाबेस आणि बुद्धी प्रोसेसर. आणि चौथा घटक अहंकार. याचा अर्थ आपण जो सर्वसाधारणपणे गर्व समजतो तो तर नाहीये, बरोबर?
बरोबर. वेदांतामध्ये अहंकार म्हणजे गर्व नाही, तर ती मीपणाची भावना आहे. अहम करोती इति अहंकार हा.
म्हणजे मी करतो ही भावना.
अगदी. जी काही क्रिया घडते, जो काही अनुभव येतो, त्याला मी हा कर्ता जोडण्याचं काम अहंकार करतो. जसं की मी आनंदी आहे, मी पाहतोय, हे माझे विचार आहेत. तो त्या अनुभवाला एक ओळख देतो. याला आपण कॉम्प्युटरमधलं युजर लॉग इन किंवा प्रोफाईल म्हणू शकतो.
अच्छा.
हो, जोपर्यंत युजर लॉग इन करत नाही तोपर्यंत स्क्रीनवर दिसणारा डेटा कोणाचा आहे हे ठरत नाही की नाही? अहंकार त्या अनुभवावर माझे असं लेबल लावतो आणि त्याला वैयक्तिक बनवतो.
हे चारी घटक एकत्र कसे काम करतात याचे एखादं दैनंदिन जीवनातील उदाहरण घेऊन पाहूया का? म्हणजे हे अधिक स्पष्ट होईल.
नक्कीच. समजा आपण रस्त्यानं चाललो आहोत आणि आपल्याला एका बेकरीसमोर गरमागरम डोनट दिसला.
हम्म.
तर पहिलं मनस नाक साखरेचा गोड वास घेईल, डोळे तो डोनट पाहतील, मनस लगेच रिपोर्ट देईल, गोड वास, आकर्षक आकार, भूक लागली आहे, आणि त्याचा गोंधळ सुरू होईल.
खाऊया की नको, थांबूया की पुढे जाऊया?
अगदी. आणि त्याच क्षणी
चित्त आपले फाईल उघडेल.
बरोबर. दोन, चित्त, मेमरी. एक फाईल असेल, मागच्या आठवड्यात हे खाल्लं होतं, खूप छान लागलं होतं, खूप आनंद मिळाला होता. आणि दुसरी फाईल असेल, अरे पण आपण वजन कमी करायचं ठरवलं होतं, डॉक्टरांनी गोड खायला नाही सांगितलं आहे.
आणि मग हा सगळा डेटा जातो मॅनेजरकडे, म्हणजे बुद्धीकडे.
हो.
तीन, बुद्धी, निर्णय. आणि इथे खरी कसोटी लागते. जर बुद्धी कमजोर असेल किंवा सवयीने थकलेली असेल, तर चित्तातील चवीची आठवण जिंकेल.
आणि मग बुद्धी म्हणेल, ठीक आहे, आजच्या दिवसापुरतं खाऊन घे, उद्यापासून परत डाएट.
बरोबर. पण जर बुद्धी जागृत आणि तीव्र असेल, तर ती वजन कमी करण्याचं ध्येय ही मोठी आणि महत्त्वाची फाईल समोर आणेल. ती क्षणाच्या सुखापेक्षा दीर्घकालीन फायद्याचा विचार करेल आणि मनसाला आदेश देईल.
नाही, आपण डाएटवर आहोत, पुढे चला.
अगदी. आणि मग येतो चौथा खेळाडू, अहंकार.
म्हणजे मालकी हक्क दाखवायला.
हो. जर आपण डोनट खाल्ला तर अहंकार म्हणतो, मला डोनट खूप आवडला. तो त्या आनंदाचं श्रेय घेतो. आणि नाही खाल्ला तर अहंकार म्हणतो, मी माझ्या निर्णयावर ठाम राहिलो, मी खूप शिस्तप्रिय आहे. तो त्या नियंत्रणाचं श्रेय घेतो.
आणि गंमत म्हणजे आजच्या जगात जाहिराती आणि सोशल मीडिया अल्गोरिथम्स खास मनस आणि चित्तालाच लक्ष्य करण्यासाठी डिझाईन केलेले आहेत, हो ना?
अचूक मुद्दा मांडलात.
ते थेट आपल्या बुद्धीला बायपास करून आपल्या सुप्त इच्छांना म्हणजे चित्ताला उत्तेजित करतात.
अगदी. ते आपल्या बुद्धीला विचार करण्याची संधीच देत नाहीत. Fear of missing out, instant gratification हे सगळं मनस आणि चित्ताला थेट साद घालतं. म्हणूनच आजच्या काळात आपली बुद्धी जागृत ठेवणं, तिला या संघर्षासाठी तयार करणं हे पूर्वीपेक्षाही जास्त महत्त्वाचं झालंय.
प्राचीन ग्रंथांमध्ये या आतल्या संघर्षाला समजवण्यासाठी नक्कीच काहीतरी रूपकं वापरली असतील. मी कठोपनिषदातल्या रथाच्या रूपकाबद्दल ऐकलंय. ते या संरचनेला कसं स्पष्ट करतं?
हो, ते खूप प्रसिद्ध आणि सुंदर रूपक आहे. ते असं आहे की आपलं शरीर म्हणजे एक रथ आहे.
शरीर म्हणजे रथ, ठीक आहे.
या रथाला जोडलेले घोडे म्हणजे आपली पाच इंद्रिये, डोळे, कान वगैरे, जी सतत वेगवेगळ्या दिशांना धावत असतात.
हं.
या घोड्यांना बांधलेला जो लगाम आहे तो म्हणजे आपलं मनस, जे इंद्रियांना सारथ्याशी जोडतं.
आणि सारथी?
रथाचं सारथ्य करणारा सारथी म्हणजे आपली बुद्धी, जो लगाम हातात धरून घोड्यांना योग्य दिशा दाखवतो.
आणि रथात बसलेला प्रवासी?
तो म्हणजे आपला आत्मा, जो या सगळ्या प्रवासाचा केवळ साक्षी आहे.
म्हणजे आपल्यापैकी बहुतेक जणांचा सारथी म्हणजेच बुद्धी एकतर झोपलेला आहे किंवा इंस्टाग्रामवर रील्स बघत बसलाय.
हसून <laughs> तुम्ही ते अगदी सोप्या भाषेत सांगितलं, पण बोध तोच आहे. जर सारथी म्हणजे बुद्धी जागरूक नसेल तर लगाम म्हणजे मनस ढिला पडेल.
आणि घोडे म्हणजे इंद्रिये मनाला येईल तिकडे धावत सुटतील आणि रथ खड्ड्यात पडेल.
बरोबर. आपलं जीवन उद्दिष्टहीन होईल. योग किंवा कोणतीही आध्यात्मिक साधना म्हणजे या झोपलेल्या सारथ्याला म्हणजेच बुद्धीला जागृत करण्याची प्रक्रिया आहे.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की मन एका उधळलेल्या घोड्यासारखं आहे.
मग ह्याला काबूत आणण्यासाठी, या सारथ्याला प्रशिक्षित करण्यासाठी काही ठोस उपाय आहे का? बरेच जण प्राणायामाबद्दल बोलतात, पण श्वासाचा आणि या मानसिक घटकांचा थेट संबंध कसा आहे?
तुम्ही बरोबर मार्गावर आहात. प्राणायाम हा एक अत्यंत प्रभावी आणि वैज्ञानिक मार्ग आहे. हठयोग प्रदीपिकेत एक सूत्र आहे, चले वाते चले चित्तम निश्चले निश्चलम भवेत.
याचा अर्थ?
याचा अर्थ आहे, जेव्हा श्वास म्हणजे वात चंचल असतो तेव्हा मन म्हणजे चित्त चंचल होते. जेव्हा श्वास स्थिर असतो तेव्हा मनही स्थिर होते.
म्हणजे हा मनाला शांत करण्याचा एक बॅकडोर मार्ग आहे?
तुम्ही थेट मनाला शांत हो असं सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत. पण तुम्ही श्वासावर नियंत्रण मिळवून मनाला स्थिर करू शकता.
अगदी बरोबर. श्वास आणि मन हे एकमेकांशी जोडलेले गिअरसारखे आहेत. एक फिरला की दुसरा आपोआप फिरतो. तुम्ही नाडी शोधन प्राणायाम, ज्याला आपण अनुलोम विलोम म्हणतो, करून पाहू शकता. जेव्हा आपण एका नाकपुडीने श्वास घेतो आणि दुसऱ्याने सोडतो, तेव्हा ते मेंदूच्या डाव्या आणि उजव्या भागांमध्ये संतुलन साधतं. फक्त पाच मिनिटांच्या सरावानंतर तुमच्या लक्षात येईल की मनातील विचारांचा कोलाहल म्हणजे मनस शांत झाला आहे.
आणि विवेकी न्यायाधीश म्हणजे बुद्धी निर्णय घेण्यासाठी अधिक तयार आहे.
हो.
हे खूपच व्यवहारिक आहे. कामाच्या ठिकाणी तणाव येतो, जसं की समजा बॉसकडून एखादा टीकात्मक ईमेल आला, तेव्हा हे कसं वापरायचं?
इथे रिॲक्शन आणि रिस्पॉन्स यातील फरक समजून घ्यायला हवा.
प्रतिक्रिया आणि प्रतिसाद.
हो. रिॲक्शन म्हणजे मनसप्रधान. ईमेल वाचून लगेच राग येणे, घाबरणे किंवा बचावात्मक उत्तर टाईप करायला सुरुवात करणे. यात मनस, चित्त म्हणजे बॉस माझ्यावर नाराज आहे ही जुनी भीती आणि अहंकार.
तो मला असं कसं बोलू शकतो?
बरोबर. हे तिघही नियंत्रणात असतात. बुद्धीला संधीच मिळत नाही आणि याचा परिणाम बहुतेक वेळा वाईटच होतो.
आणि रिस्पॉन्स म्हणजे?
रिस्पॉन्स म्हणजे बुद्धिप्रधान. ईमेल वाचल्यावर लगेच उत्तर न देता एक क्षण थांबणे, एक दीर्घ श्वास घेणे. या छोट्याशा कृतीनं आपण बुद्धीला जागे करतो. बुद्धी वस्तुस्थिती पाहते. ईमेलमध्ये शब्द कठोर आहेत, पण त्यात तथ्य काय आहे? रिपोर्टमध्ये खरंच काही चुका आहेत का? ती अहंकाराला बाजूला सारते आणि विचारते, या क्षणी सर्वात उपयुक्त कृती कोणती?
आणि मग शांतपणे विचारपूर्वक उत्तर दिलं जातं.
हो, आधी चूक सुधारून मगच एक व्यावसायिक उत्तर तयार केलं जातं.
पण या रिस्पॉन्स मोडमध्ये जायला खूप ऊर्जा लागते, नाही का? कारण आपली नैसर्गिक प्रवृत्ती तर रिॲक्ट करण्याचीच असते. मेंदूला सोपा मार्ग आवडतो.
उत्तम निरीक्षण आहे.
म्हणजे बुद्धीला वापरणं हे एका स्नायूला वापरण्यासारखं आहे, ज्याला सरावाची गरज असते.
अगदी. हा एक मानसिक स्नायूच आहे. आणि हा संघर्ष किती मोठा असू शकतो हे दाखवण्यासाठी भागवत पुराणातील गजेंद्र मोक्ष ही कथा एक अचूक रूपक आहे.
अच्छा, म्हणजे त्या कथेचा संबंध या मानसिक लढाईशी आहे. मी नेहमीच ती एक भक्तिमय कथा म्हणून ऐकली आहे.
हो, तिचा आध्यात्मिक अर्थ तर आहेच, पण मानसिक अर्थही खोल आहे.
गजेंद्र म्हणजे हत्तींचा राजा. तो आहे आपला अहंकार, जो स्वतःला खूप शक्तिशाली समजतो.
हम्म.
तो ज्या सरोवरात खेळायला जातो ते म्हणजे मनस किंवा इंद्रियांचे आकर्षक जग. आणि त्या सरोवरात पाण्याखाली लपलेली मगर?
ती म्हणजे चित्त.
बरोबर, ज्यात आपली खोलवर रुजलेले संस्कार आणि वाईट सवयी लपलेले आहेत. जेव्हा आपण जीवनाचा आनंद घेत असतो, तेव्हा अचानक भूतकाळातील एखादी सवय म्हणजे मगर आपल्याला पकडते.
आणि मग ती हजार वर्षांची लढाई सुरू होते.
हो, ती लढाई म्हणजे मनस आणि चित्त यांच्यातला संघर्ष. वरवरचे विचार म्हणजे हत्तीची शक्ती खोल सवयींवर म्हणजे मगरीच्या पकडीवर विजय मिळू शकत नाहीत.
मग गजेंद्र काय करतो?
शेवटी जेव्हा गजेंद्रला कळतं की त्याची स्वतःची शक्ती म्हणजे अहंकार आणि संघर्ष म्हणजे मनस व्यर्थ आहे, तेव्हा तो देवाला शरण जातो आणि एक कमळाचे फूल अर्पण करतो.
ते कमळाचे फूल म्हणजे?
जागृत झालेली बुद्धी. शरणागती पत्करल्यावरच विवेकाचा उदय होतो आणि तो त्या पगडीतून सुटतो.
वा, म्हणजे आपल्या आत रोज हीच गजेंद्र मोक्षाची लढाई सुरू असते. या रिॲक्शनमधून रिस्पॉन्स मोडमध्ये जाण्यासाठी काही सोपी पद्धत आहे का?
हो, त्यासाठी एक थ्री पीज प्रोटोकॉल वापरता येतो. पॉज, प्रोसेस आणि प्रोसीड.
थांबा, विश्लेषण करा आणि पुढे जा.
अगदी. जेव्हा कोणताही भावनिक किंवा तणावपूर्ण प्रसंग येईल, तेव्हा लगेच कृती करू नका. पहिलं पॉज, थांबा, एक दीर्घ श्वास घ्या. कृती आणि भावना यांच्यात एक अंतर निर्माण करा. दुसरं प्रोसेस. बुद्धीला विचारा, इथे वस्तुस्थिती काय आहे, माझी भावना काय आहे आणि माझं अंतिम ध्येय काय आहे? वाद जिंकणे की समस्येवर तोडगा काढणे?
आणि मग तिसरं?
प्रोसीड. आपल्या ध्येयाला अनुसरून कृती करा.
बरोबर.
चं नाव आहे विटनेसिंग the court room, म्हणजे न्यायालयाचे साक्षी होणे. जेव्हा तुमच्या मनात कोणतीही तीव्र इच्छा, जसं की कामाच्या वेळी फोन तपासणे किंवा राग, चिंता अशी भावना निर्माण होईल, तेव्हा फक्त दोन मिनिटांसाठी थांबा आणि हा व्यायाम करा.
ठीक आहे.
पहिलं, थांबा. शारीरिक हालचाल थांबा. डोळे बंद केले तरी चालतील. दुसरं, कोर्टाची कल्पना करा. कल्पना करा की तुमच्या मनात एक कोर्ट भरलं आहे. तुम्ही स्वतः न्यायाधीश आहात, म्हणजे बुद्धी, आणि खुर्चीवर बसला आहात.
आणि समोर वकील भांडत आहेत.
हो, समोर मनस आणि चित्त हे दोन वकील एकमेकांशी मोठ्याने भांडत आहेत. मनस म्हणतोय, फोन बघ, काहीतरी महत्वाचं असेल. चित्त म्हणतोय, हो, मागच्या वेळी पण बघितल्यावर छान वाटलं होतं, डोपामाइन मिळालं होतं.
आणि अहंकार आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे.
हो हो, स्वतःचा बचाव करतोय. यात माझा काय दोष, मला कंटाळा येतोय. त्यांच्याशी भांडू नका, फक्त साक्षी भावाने पहा.
आणि मग निर्णय.
हो, न्यायाधीश म्हणून स्वतःला एकच प्रश्न विचारा, ही कृती माझ्या मोठ्या ध्येयासाठी आत्ता उपयुक्त आहे का? जर उत्तर नाही असेल तर त्या वकिलांच्या इच्छेच्या विरुद्ध छोटीशी कृती करा.
जसं की फोन बाजूला ठेवून खिडकीबाहेर एक मिनिट बघा किंवा तीन दीर्घ श्वास घ्या.
बरोबर.
या व्यायामाने तुम्ही तुमच्या भावना आणि विचारांपासून एक अंतर निर्माण करता. तुम्ही गोंधळात सामील होण्याऐवजी न्यायाधीशाच्या भूमिकेत जाता. हळूहळू तुमची बुद्धी, तुमचा आतला सारथी मजबूत होतो.
विचारांचे व्यवस्थापक आहोत. मन, चित्त आणि अहंकार यांच्या गोंधळात न अडकता आपल्या बुद्धीला जागृत करणे आणि तिला आपल्या जीवनाचा सारथी बनवणे हेच खरं कौशल्य आहे. हाच खरा स्ववर ताबा मिळवण्याचा मार्ग आहे. जाता जाता एक विचार सोडून जाते. कदाचित आपल्या आयुष्यातला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रोजेक्ट म्हणजे बाहेर जग जिंकण्याआधी आपल्या आतल्या जगाचं व्यवस्थापन करणे असेल, नाही का? जर आजच्या या चर्चेने तुम्हाला तुमच्या आतल्या जगाला अधिक स्पष्टपणे पाहण्यास मदत केली असेल, तर ज्ञानाचा हा दिवा इतरांपर्यंतही पोचवा. Sanatan Shastra या आपल्या प्रवासात सामील होण्यासाठी या चर्चेला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या आतल्या अंतःकरणात कोणता घटक सर्वात जास्त प्रभावी आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयावर सखोल विचार करण्यासाठी.